नमस्कार, आज 25 जुलै 2024 सायंकाळचे दुपारचे 2 वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दुपारच्या लिलावाचे अपडेट घेण्यासाठी. आता आपण आहोत बजरंग व्हेजिटेबल कंपनीत आणि आपल्यासोबत आहेत संचालक
गुरु
कोठळे साहेब. नेमकी आजची मार्केट काय होती? आज थोडा पाऊस पण उघडलेला सारखा आहे, तर काय होती परिस्थिती? आवक वाढली, कमी झाली, भाव वाढले, कमी झाले?
नाशिक जिल्ह्यात पाणी कमी असल्याने मालाची आवक भरपूर वाढलेली आहे, परंतु मुंबईत अतिमुसळधार पाऊस असल्याने गिराईक कमी असल्यामुळे मालाची आवक विक्री होत नाही.
विक्री होत नाही. हां हां त्यामुळे
परंतु इकडे मालाची फारच मंदी पडलेली आहे. सर्व मालाची, सिमला, काकडी, कारली, दुधी
सगळे माल रिवर्स झाले.
सर्वच माल कमी प्रमाणात विकल्या जात आहे. त्याचं कारण मुंबईत मुसळधार पाऊस चाललेला आहे.
काकडीचे लईच आले वाटतं ना?
काकडी भरपूर फारच झाले, पण काकडी 50 रुपयापासून तर 500 रुपयापर्यंत आहे. म्हणजे साधारण 2.5 रुपये किलो पासून तर 25 रुपये किलो पर्यंत आहे काकडी.
सुपर. ठीक आहे, म्हणजे मुंबईतला पाऊस उघडत नाही तोपर्यंत
जोपर्यंत मुंबईचा पाऊस उघडत नाही तोपर्यंत नाशिकच्या मालाला भाव येणार नाही.
भाव. ठीक आहे, धन्यवाद. तर ठीक आहे मित्रांनो, बाकीचे लिलाव बघणार आहोत आपण, तर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हा माऊली, काय भाव विकली हो काकडी?
250 रुपये.
सरासरी
सरासरी 200 ते 250 रुपये.
200-250च विकल्या. कुठली काकडी?
बोरवड,
असं घोरवड, सिन्नर तालुका.
सिन्नर तालुका.
आणि व्हरायटी
व्हरायटी सागर आहे.
सागरची 250 गेली.
हो,
मग या शायनी काय गेल्या?
100च्या आत.
बापरे.
50 पासून 70, 76, 80.
हा, नुकसान होत नाही तोपर्यंत असंच चालेल. काकडीच खूप आली आहे ना, सगळी काकडीच आहे.
सव्वा साडे 10, 11, सव्वा साडे पावणे 19, सव्वा साडे पावणे 2000, 25, 50, 75, 21, सव्वा साडे पावणे 22, सव्वा साडे पावणे 23, सव्वा साडे पावणे 24, एक 25, एक तुमच्या नाही वर. चला पुढे. 2500 रुपया. एक, दोन, 25, 5, एक, दोन, 31,
मारा ना तुम्ही, नुसते हे करते तुम्ही.
कोण आहे?
मग घेणारा कोण आहे ते कळायला पाहिजे का नको? निलावाल्याकडे तुम्ही पेश करते म्हणजे घेणारे कोण आहे? दुसरेच आहे का?
हे काही घेतलं ना?
खरं आहे की नाही? बरोबर आहे का नाही? बरोबर आहे. लेने लेने का भी लिखते हैं सरकार.
1300, हे 1400, हे 1500, हे 1600, 17 झाली, हे 1700, 1705, 10, 15, 50, 1800, हे 1857, 1947, 2024, 2050, 75, 2100, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 25, 17 झाले, 2550, 75, 2600, 5 घर, 2700 घर, 28 घर, 29 घर, 3000, 31, 3100 रुपये DRG 3000, 180 पडले.
5, 10, 20, 30, 40, 50, 60, 400, सव्वा, साडे, पावणे पाच, सव्वा, साडे, पावणे, 750, 55, 60, 70, 80, 90, 800, 5, 10, 15, 20, 30, 40, 45, 50, 55, 60, 900, 5, 10, 20, 30, 40, 50, 60, 1000, 5, 10, 20, 50, 1, 2, अल्पेश, 800, सव्वा 8, 8.5, 8.75, 9, 9.25, 9.75, 10, सव्वा, साडे, 11, सव्वा, साडे, पावणे 12, सव्वा, साडे.
लेबल दाखव.
47, 45, 4000, 5000, 6000 रुपये, 42, 6050, 61, 62, 63, 64, 65, 66, 70, 68, 69, 7000, 42, 7000 रुपये, 7000, 42, 7000 रुपये, 42, 7000 रुपये, 340 रुपये. एक काकडे. शेतकरी कोण आहे हो? शेतकऱ्याला भरतांचा म्हणून. हे बोल, हे बोल, काय करू?